नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतोय. आपण पाठीमागील दोन व्हिडिओमध्ये व्यंजनांचे आवाज पाहिलेले आहेत. पहिल्या भागामध्ये आपण व्यंजनाचा आवाज असा पाहिला आहे की ज्याच्या नावामध्ये, ज्या व्यंजनाच्या नावामध्ये त्याचा आवाज लपलेला आहे, आणि दुसरा व्हिडिओ आपण असा पाहिला आहे की त्याचं व्यंजनाचं नाव वेगळं आहे आणि त्याचा आवाज वेगळा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे दोन व्हिडिओ पाहिले नाही आहेत त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो आहे. सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन ते दोन व्हिडिओ पहा आणि त्यानंतर आपण हा तिसरा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीतल्या जे पाच स्वर आहेत ए, ई, I, O आणि यू या पाच स्वरांचा आवाज पाहणार आहोत. आता या पाच स्वरांना प्र वेगवेगळे आवाज असतात, परंतु आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या सर्व पाच स्वरांचा जो पहिला आवाज येतो, जो आपल्याला प्राथमिक लेवलमध्ये, प्राथमिक इयत्तेमध्ये आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. कारण स्वरांचा आवाज माहीत झाला तरच आपल्याला इंग्रजी शब्द छानपैकी वाचता येणार आहेत. जर आपल्याला स्वरांचा आवाज माहीत नसेल तर इंग्रजी शब्द आपल्याला वाचता येणार नाही आहेत. तर म्हणून आपण आज या व्हिडिओमध्ये स्वरांचा आवाज पाहूयात. तुम्हीही माझ्या पाठीमागे म्हणू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वरांचा पहिला आवाज पाहूया. तुम्हीही माझ्या पाठीमागं मोठ्याने पहिल्या आवाजांचा उच्चार करा किंवा माझ्या पाठीमागे म्हणा. एचा पहिला आवाज ॲ,
एचा पहिला आवाज ॲ,
ॲपल ॲ,
ॲपल ॲ,
अँट ॲ.
अँट ॲ.
खूप छान. पुन्हा एकदा मी एकदा पहिल्या स्वरांचा आवाज मोठ्यानं म्हणतोय, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. एचा आवाज ॲ, ॲपल ॲ, अँट ॲ. दुसरा स्वर आहे ई. ईचा आवाज पहिला आवाज ए. ईचा आवाज ए. ईचा पहिला आवाज ए.
ईचा पहिला आवाज ए.
Elephant A,
Elephant A,
egg A,
egg A,
elephant A,
elephant A,
egg A.
Egg A.
तीन नंबरचा जो स्वर आहे तो आहे आय. आईचा पहिला आवाज काय पहा? आईचा पहिला आवाज आहे ई. आईचा पहिला आवाज ई.
आयचा पहिला आवाज ई.
आईचा पहिला आवाज ई.
आयचा पहिला आवाज E.
Ink E,
Ink E,
ink E,
ink E, India E, India E.
India E, India E.
चौथा स्वर आहे ओ. ओचा पहिला आवाज आहे ऑ.
ओचा पहिला आवाज अ.
ओचा पहिला आवाज ऑ.
ओचा पहिला आवाज अ.
ऑरेंज ऑ.
ऑरेंज अ.
ऑरेंज ऑ.
ऑरेंज अ.
ऑपरेशन ऑ.
ऑपरेशन अ.
ऑपरेशन ऑ.
ऑपरेशन अ.
शेवटचा स्वर आहे यू. यूचा आवाज अ.
यूचा आवाज अ.
यूचा आवाज अ.
यूचा आवाज अ.
अम्ब्रेला अ.
अम्ब्रेला अ.
अम्ब्रेला अ.
अम्ब्रेला अ.
अंकल अ.
अंकल अ.
शब्बास. स्वरांचे पहिले आवाज आपण या पद्धतीने पाहिलेले आहेत. तुम्हीही याचा सराव करा. आता आपण यानंतर अक्षरांचे सर्व आवाज मोठ्यानं वाचूयात. माझ्या पाठीमागं सर्वांनी वाचा. एचा आवाज ॲ,
एचा आवाज ॲ,
बीचा आवाज ब,
बीचा आवाज ब,
सीचा आवाज क, डीचा आवाज ड,
सीचा आवाज क, डीचा आवाज ड, ईचा आवाज ए,
ईचा आवाज ए, एफचा आवाज फ,
एफचा आवाज फ,
जीचा आवाज ग,
जीचा आवाज ग,
एचचा आवाज ह, आयचा आवाज ई,
एचचा आवाज ह, आयचा आवाज ई,
जेचा आवाज ज,
जेचा आवाज ज,
केचा आवाज क,
केचा आवाज क, एलचा आवाज ल,
एलचा आवाज ल, एमचा आवाज म,
एमचा आवाज म, एनचा आवाज न, ओचा आवाज ऑ, पीचा आवाज प,
एनचा आवाज न, ओचा आवाज ऑ, पीचा आवाज प, क्यूचा आवाज क्व,
क्यूचा आवाज क्व,
आरचा आवाज र,
आरचा आवाज र, एसचा आवाज स, टीचा आवाज ट, यूचा आवाज अ,
एसचा आवाज स, टीचा आवाज ट, यूचा आवाज अ, वचा आवाज व्हीचा आवाज व,
व्हीचा आवाज व,
डब्ल्यूचा आवाज व,
डब्ल्यूचा आवाज व,
एक्सचा आवाज एक्स,
एक्सचा आवाज एक्स,
वायचा आवाज य,
वायचा आवाज य,
झेडचा आवाज ज.
झेडचा आवाज ज.
याप्रमाणे सर्वांनी व्यंजनांचे आवाज आणि स्वरांचे आवाज व्यवस्थित पाठ करा. यानंतर आपण शब्द कसे वाचायचे, शब्द तयार कसे होतात याबद्दल माहिती पाहणार आहोत. Thank you.
Like, share and subscribe.